श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, आज मी आपल्यापुढे मकर संक्रांतीच्या सणाबद्दल माहिती सांगणार आहे. मकर संक्रांत हा हिंदू धर्माचा प्रमुख सण मानला जातो. जेव्हा सूर्य धनुराशी सोडून मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांती साजरी केली जाते. नवीन वर्षातील पहिला सण म्हणजे मकर संक्रांती. मकर संक्रांत हा हिंदू धर्माचा प्रमुख सण मानला जातो, म्हणून आपण मकर संक्रांतीचा सण साजरा करतो. मंगळवारी चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस सकाळी च्या आठ वाजून चोपन्न ते चार वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत संक्रांतीचा पुण्यकाळ आहे. सूर्याचे मकर संक्रमण बालव कारणावर होत असल्याने वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. तिने पिवळे वस्त्र परिधान केलेले असून हातामध्ये गदा घेतलेली आहे. केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने कुमारी असून बसलेली आहे. वासाकरिता जाईचे फूल घेतलेले आहे. पायस भक्षण करीत आहे. सर्प जाती आहे. भूषणार्थ मोती धारण केला आहे. वारनाव व नक्षत्र नाव महोदरी असून सामुदायिक मुहूर्त पंचेचाळीस आहे. पूर्वेकडून पश्चिमेस जात आहे व वायव्य दिशेस पाहत आहे. संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या वस्तू महाग होतील. संक्रांती जेथून आलेली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. पर्व काळात द्यावयाचे दान: नवे भांडे, गाईला घास, अन्न, तिलपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्ती दाने द्यावीत. संक्रांतीमध्ये व वर्ज्य करण्याची कर्मे: दात घासणे, कठोर बोलणे, वृक्ष गवत तोडणे, गाई म्हशींची धार काढणे, मांसाहार करणे व कामविषयक सेवन ही कामे करू नयेत. चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस या दिवशी मकर सूर्य हा मकर राशीमध्ये प्रवेश करत असल्यामुळे आपण वेगवेगळ्या रंगांची वस्त्रे, देवीने तर आपल्या प पिवळा रंग घातलेला आहे, तर मग आपण वेगवेगळ्या रंगाची वस्त्रे काय कोणते घालायची, तर लाल, पिवळा, हिरवा, निळा, शक्यतो अजून काळासुद्धा आपण वापरतो. काळ्या रंगाचे वस्त्र अशुभ मानले जाते, म्हणून अनेक जणांना असा प्रश्न निर्माण होतो की काळा रंग घालावा का, कारण काळा रंग हा अशुभ मानला जातो आपल्या संस्कृतीमध्ये. मग हा काळा रंग घालावा का, कारण हा हा काळा रंग घालावा, मग कारण काय, तर सूर्य जेव्हा मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा सूर्याची पत्नी छाया हिने काळा काळ्या रंगाचेच वस्त्र परिधान केलेले होते. त्यामुळे सूर्याचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आपण काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करतो. शिवाय या दिवसामध्ये भरपूर थंडी, भरपूर प्रमाणात थंडी असते आणि काळा रंग जो असतो तो उष्णता शोषून घेत असतो आणि आपले शरीर जे आहे उबदार ठेवण्यास मदत होते, म्हणून आपण काळा रंग हा घालतो. त्यासाठी मकर संक्रांतीच्या दिवशी काळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले जाते.
संक्रांत भारताच्या विविध प्रांतात उत्साहाने साजरी केली जाते, पण त्याला वेगवेगळे नावाने भारतामध्ये बोललं जातं. उत्तर भारतात हिमाचल प्रदेशमध्ये लोहडी या नावाने बोलली जाते. पंजाबमध्ये लोहडी व हरियाणामध्ये सुद्धा लोहडी अशी मान्यता नाव नाव घेतलं जातं. या भागात तेरा जानेवारी या दिवशी लोहडी सण साजरा केला जातो. संध्याकाळच्या शेकोटीसाठी छोटी मुले घरोघरी जाऊन गाणी म्हणतात व शेकोटीसाठी लाकडे व पैसे गोळा करत असतात. शेकोटी पेटल्यावर त्यात उसाचे पेर, तांदूळ, तीळ टाकतात. हिवाळ्यातील हा सर्वात थंड दिवसांपैकी एक असतो. या दिवशी लोहरी देवीची पूजा करतात. पूर्व भारतात बिहारमध्ये संस्क्रा संक्रांती खिचडी, आसाममध्ये भोगाली बिहू, पश्चिम बंगालमध्ये मकर संक्रांती, ओडिसामध्ये मकर संक्रांती अशी नावे आपण बघितली जातात, दिसले दिसतात. पश्चिम भारतात गुजरात व राजस्थान उत्तरायण हे म्हणजेच पतंगनो तहेवार असं नाव तिथं आहे. गुजरातमध्ये या दिवशी धान्य, तळलेल्या मिठाया, खाद्यपदार्थ बनवले व दान केले जातात. गुजरातमध्ये या दिवशी गहू, बाजरी यांच्या खिचड्या बनवल्या जातात. दक्षिण भारतात कर्नाटक, आंध्र प्रदेशमध्ये संक्रांती हेच नावाने बोललं जातं. तमिळनाडूमध्ये पोंगल या नावाने बोलले जाते. दक्षिण भारतात पोंगल सण तीन दिवस साजरा होतो. भोगी पोंगल या दिवशी होळी पेटवून त्यात घरातील अनावश्यक वस्तू टाकतात. मुली त्या होळीभोवती फेर धरून नाचतात. सूर्य पोंगल या दिवशी तांदूळ, गूळ, दूध यांची खीर करून तिचा नैवेद्य दाखवितात. मुडू किंवा कन्नू पोंगल या दिवशी गोठ्यातील जनावरांची पूजा केली जाते. याच दिवशी भावाच्या चांगल्या आयुष्यासाठी बहिणी पूजा करतात व भावाला ओवाळतात. शबरीमला मंदिरात मकर वल्लाकू उत्सव साजरा केला जातो. भारताबाहेरील देशामध्येही काही देशामध्ये मकर संक्रांती मनवली जाते. नेपाळमध्ये थारू लोक माघी, अन्य भागात माघ संक्रांती, थायलंडमध्ये सोंक्रान, लाओसमध्ये पिमा लाओ, म्यानमारमध्ये थिंगपान असे वेगवेगळ्या नावाने मकर संक्रांती ओळखली जाते. मकर संक्रांतीची अजून माहिती आपल्याला बघायची झाल्यास मकर संक्रांतीच्या आदल्या दिवसाला भोगी असे म्हणतात. भोगी हा आनंदाचा आणि उपभोगाचा सण म्हणून मानला जातो. या दिवशी सकाळी आपले घर तसंच घरासभोवतालचा परिसर स्वच्छ केला जातो. दरवाजासमोर रांगोळी काढतात. घरातील सर्व जण अभ्यंग स्नान करून नवीन कपडे परिधान करतात. महिला नवीन अलंकार धारण करतात. सासरच्या मुली भोगीचा आनंदोत्सव साजरा करण्यासाठी या दिवशी माहेरी येतात. कुटुंबातील सर्वजण एकत्र येऊन भोगीचा आनंदोत्सव साजरा करतात.
दुपारी जेवणाचा बेतही खास भोगीचा असतो. तीळ लावलेल्या भाकऱ्या, लोणी, पापड, वांग्याचे भरीत, चटणी आणि खमंग खिचडी असा लज्जतदार खास बेत असतो. प्रथम या पदार्थाचा देवीला देवाला नैवेद्य दाखवून सर्वजण एकत्र जेवायला बसतात. वांग्या बटाट्याच्या जोडीला हिरवागार घेवडा, पापडी, हरभऱ्याचे हिरवेगार दाणे, कोनफळ, लाल चुटूक गाजरे, भुईमुगाच्या आणि इतर सर्व प्रकारच्या शेंगा यांच्या भेसळ भा भेसळ भाजीला भोगीची भाजी म्हणतात. आमच्या मराठवाड्यामध्ये याला भजीसुद्धा नाव घेतलं जातं. कुणी आहे का ऐकणारं? तर आमच्या मराठवाड्यामध्ये भोगीला भजीला वेगवेगळ्या भाज्यांची मिळून भजी बनवली जाते, जी वेळ अमावस्येच्या वेळेस शेताची पूजा करताना बनवत असतात. दक्षिण भारतात हा दिवस भोगी पोंगल म्हणून साजरा करतात. या दिवशी इंद्राची पूजा करून आज आप्तजनांसह मिष्टान्न भोजन करण्याची प्रथा आहे. संक्रांतीचा आदला दिवस महाराष्ट्रात भोगी या नावाने साजरा होतो. आत्ताच मी सांगितल्याप्रमाणे या हवामानात उपलब्ध सर्व शेंगा भाज्या, फळभाज्या आणि तिळाचा कूट घालून केलेली मिश्र भाजी, तीळ लावलेल्या भाकरी, लोणी, मुंगाची खिचडी असे पदार्थ या दिवशी आवर्जून केले जातात. संक्रांतीच्या दिवशी गुळाची पोळी आणि तिळगुळाचे विशेष महत्त्व आहे. नवीन विवाहित झालेल्या महिलांसाठी तिळवण व लहान मुलांसाठी बोरन्हाण म्हणून आपले दोन कार्यक्रम अजून राबवले जातात. तर तिळवण म्हणजे काय? नवविवाहित वधूंचे हळदी कुंकू विवाहानंतरच्या प्रथम संक्रांतीला करण्याची प्रथा आहे. तिला यासाठी काळी साडी भेट दिली जाते. हलव्याचे दागिने मुलीला व जावयालाही घेऊन त्यांचे कौतुक केले जाते. व बोरन्हाण म्हणजे काय? तर लहान बालकांनाही संक्रांतीनिमित्त काळ्या रंगाचे कपडे घालणे व त्यांना हलव्यांचे दागिने घालणे अशा पद्धती दिसून येतात. चुरमुरे, बोरे, हरभरे, ऊसाचे तुकडे, हलवा असे मिश्रण लहान मुलांच्या डोक्यावरून ओततात. चॉकलेट है ना, अलीकडे यामध्ये गोळ्या, बिस्किटे घालण्याचीही हौसही दिसते. तसेच या मिश्रणामध्ये लहान मुलांची आवडती चॉकलेटही घालतात. याला बोरन्हाण म्हणून आपण लूट असे म्हणतात. बालकांच्या वयाच्या पाचव्या वर्षापर्यंत हे बोरन्हाण केले जाते. महाराष्ट्रात हा सण तीन दिवस साजरा करतात. यास भोगी आणि सामान्यतः चौदा जानेवारी, संक्रांत पंधरा जानेवारी व किंक्रांत ही सोळा जानेवारी अशी नावे आहेत. संक्रांतीस आप्त स्वय स्वकीयांना आणि मित्रमंडळींना आणि लहान मुलांना तिळगुळ म्हणजे तिळाचे लाडू, वड्या किंवा तिळाचा हलवा आणि स्त्रियांना वाण वाटून तिळगुळ घ्या गोड गोड बोला असे सांगून स्नेह वृद्धिंगत होण्याची शुभकामना दिली जाते. विवाहित स्त्रिया या दिवशी आणि या दिवसापासून हळदी कुंकू करतात. रथसप्तमी हा संक्रांतीच्या हळदी कुंकुवाचा शेवटचा दिवस असतो. मराठी स्त्रिया संक्रांतीच्या दिवशी आवर्जून काळी साडी नेसतात. आता ह्या वर्षीची संक्रांत जर बघितली तर सामान्यतः ती चौदा जानेवारीला आपली मकर संक्रांत आहे, तर त्याच्या आदल्या दिवशी ही भोगी म्हणजे तेरा जानेवारीला दोन हजार पंचवीसला ही भोगी आहे आणि किंक्रांत ही म्हणजे करी दिन असं म्हटलं जातं. किंक्रांत म्हणजे तर पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीसला ही किंक्रांत मनवली जाते.
बंगालमध्ये या दिवशी काकवीत तीळ घालून तिळुवा नावाचा पदार्थ तयार करून इष्टमित्रांना देतात. तसंच तांदळाच्या पिठात तूपसाखर मिसळून पिष्टक नावाचा पदार्थ तयार करून तोही वाटतात. मकर संक्रांतीच्या दिवशी प्रयाग इथे मोठी यात्रा भरते. अनेक भाविक गंगा स्नान करतात. दक्षिणेतही ताम्रपर्णी नदीमध्ये स्नान करण्यासाठी अनेक लोक तिरुवनलेली जिल्ह्यामध्ये जात असतात. तर आता ह्या प्रयागराजमध्ये आपला कुंभमेळाही भरलेला आहे सध्याच्या वर्षी. हिमालयाच्या सरूळ भागात या दिवशी पिठाचे पक्षी करून ते तुपात तळतात व लहान मुलांच्या गळ्यात बांधतात. दुसऱ्या दिवशी ते पक्षी कावळ्यांना खाऊ घालतात. दक्षिण भारतात हा दिवस सूर्य पोंगल किंवा पेरूम पोंगल म्हणून साजरा करतात. या दिवशी अंगणात दुधातही तांदळाची खीर शिजवतात. खिरीला उकळी आली की पोंगल ओ पोंगल म्हणून ओरडतात. मकर संक्रांतीच्या दिवशी संक्रांती देवीने संकारसूर या राक्षसाचा वध करून सर्व लोकांना सुखी केले अशी कथा आहे. किंक्रांत म्हणजे संक्रांतीचा दुसरा दिवस किंक्रांत म्हणून साजरा केला जातो. संक्रांती देवीने मकर संक्रांतीच्या दिवशी किंकरासूर नावाच्या राक्षसाला ठार मारले आणि त्याच्या जाचातून प्रजेला मुक्त केले म्हणून हा दिवस किंक्रांत म्हणून पाळला जातो. पंचांगात हा दिवस करिदिन म्हणून ओळखला जातो. हा दिवस शुभकार्याला घेतला जात नाही. या दिवशीही स्त्रिया हळदी कुंकू समारंभ साजरा करतात. दक्षिण भारतात किंक्रांतीचा दिवस मट्टू पोंगल म्हणून साजरा करतात. या दिवशी गाई बैलांना स्नान घालून त्यांच्या गळ्यात फुलांच्या माळा घालतात. त्यांच्या शिंगांना बेगड लावून त्यांना सजवतात. गुरूंना गुरांना दुपारी गोडधोड जेवण घालून दिवसभर त्यांना मोकळे सोडतात. संध्याकाळी त्यांची गावातून मिरवणूक काढतात. त्यानंतर नृत्य गायनाचा कार्यक्रमही केला जातो. मला असं वाटतं की आपल्या महाराष्ट्रामध्ये आपण बैलपोळा हा सण साजरा करतो तसाच तो पण साजरा करत असतील. आपला भारत हा कृषीप्रधान देश आहे. त्यामुळे या भारतात भारत देशात कृषी व्यवस्था व त्याच्याशी निगडीत अनेक सण समारंभ साजरे केले जातात. त्याचप्रमाणे मकर संक्रांत हा जानेवारी महिन्यात व हिंदू पंचांगाप्रमाणे पौष या दहाव्या मराठी महिन्यात येणारा शेती संबंधित सण म्हणून असून सौर कालगणनेशी संबंधित असा हा महत्त्वाचा भा भारतीय सण आहे. या दिवसांमध्ये शेतात आणि मळ्यात आलेल्या धान्याचे वाण स्त्रिया एकमेकांना देतात. हरभरे, ऊस, बोरे, गव्हाच्या ओंब्या, तीळ अशा गोष्टी सुगड्यात भरून त्या देवाला अर्पण करत असतात. बायका उखाणे घेतात व एकमेकांना तिळगुळ घ्या गोड गोड बोला असं म्हणतात. मग आता हे सुगडे म्हणजे काय, तर बाजारात जाऊन असे पाच छोटे छोटे मडके भेटतात आणि त्याच्यामध्ये ते वस्त्र, लाल कपडा किंवा मग ब्लाऊज पीस झाकून ते हळदी कुंकू लावून पूजा करून त्यांच्याकडून पैसे देऊन आपण ते विकत घेत असतो आणि घेऊन झाकून ते घरात घेऊन येत असतात. म्हणूनच म्हणतात ना वाण उघडं. म्हणून.
वाण कधी उघडं ठेवायचं नसतं, म्हणून ते तसंच त्याला झाकून आपण घेऊन येऊन पूजेला ठेवायचं असतं. आणि त्या सुगड्यांमध्ये मग हे हरभरे, ऊस, बोरे, गव्हाच्या ओंब्या, तीळ असे त्या गोष्टी पाच करून आपण सुगड्यात भरत असतो. मग गाजर आहे, मटर आहे, ह्या गोष्टी आपण भरत असतो. आणि मग एकमेकांना आणि मग विठ्ठलाच्या विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरामध्ये जाऊन ते वाण आपण लुटत असतो. आणि मग तिळगुळ घ्या, गोड गोड बोला असं म्हणतात. आणि मग आपण तीळ पापड्या, तिळाचे लाडू, मग चिक्की हे असे पदार्थ आपण एकमेकांना देण्यासाठी आणि हलवा असे गोष्टी आपण बनवत असतो आणि देत असतो. मकर संक्रांतीला महाराष्ट्रातच नुसते संक्रांत म्हणतात, पण मकर संक्रांती हे पश्चिम बंगालमध्ये मकर असं वेगवेगळ्या नावाने ओळखलं. आता आपण वळूया साडीच्या रंगांकडे. तर मरा मकर संक्रांतीचा सण पूर्ण सौभाग्याशी निगडीत असल्यामुळे तुम्ही पूर्ण पांढऱ्या रंगाची साडी घालू नये. पिवळा रंग देवीने परिधान केल्यामुळे वर्ज्य करताना बरेच जण विचारतात की आमच्या साडीचा रंग अमुक आहे व त्याची बॉर्डर सोनेरी आहे, तर मग आपण कसं करायचं की साडी नेसायची की नाही नेसायची. मग समजा तुमची साडी लाल रंगाची आहे तर त्याची बॉर्डर सोनेरी असेल तर तुम्ही ती साडी नेसू शकता. कारण बऱ्याच साड्यांची बॉर्डर आपण काठापदराच्या जेव्हा साड्या खरेदी करतो तेव्हा आपल्या बऱ्याच साड्यांची बॉर्डर ही सोनेरी रंगाची असते. सोनेरी रंग वापरू शकतो, सोन्याचे दागिने आपण वापरू शकतो. यापैकी बऱ्याच जणी हे विचारतात की पिवळा रंग किती दिवस वर्ज्य करायचा आहे, रथसप्तमीपर्यंत का की पूर्व पूर्ण वर्षभर वर्ज्य करायचा आहे. तर बघा, हा पिवळा रंग तुम्हाला वर्षभर वर्ज्य करायची गरज नाही, पण तुम्हाला नक्की तीन दिवस तरी पूर्ण पाळायचे आहे. आमच्याकडे तर रथसप्तमीपर्यंत हा रंग पाळला जातो. तर तुम्ही तीन दिवस म्हणजे कोणते, तर भोगीचा दिवस आणि संक्रांतीचा व किंक्रांतीचा हे तीन दिवस तरी पाळा. पण आमच्याकडे रथसप्तमीपर्यंत हा रंग पाळला जातो. मग म्हणजे हळदी कुंकवाला सुद्धा बायका हा रंग घालत नाहीत आणि अशा रंगाची साडीही नेसत नाहीत. हिरव्या काचेच्या बांगड्या, आता बांगड्याविषयी जर माहिती घ्यायची झाली तर बांगड्या मग कशा प्रकारच्या नेस घालायच्या, हातामध्ये किती रंगाच्या घालायच्या, कशा प्रकारच्या घालायच्या, तर हिरव्या काचेच्या बांगड्या घालायचे शुभ मानले जाते. खूपच म्हणजे आपण हातामध्ये लग्न कार्यामध्येही आपण हिरव्या बांगड्या ह्या वापरतो. मग हातामध्ये मेटलच्या प्लास्टिकच्या बांगड्या आपण वापराव्यात का, असे प्रश्नही खूप करतात. पण ह्या अशा बांगड्या वर्ज्य केलेल्या जास्त चांगल्या. तर पिवळ्या बांगड्या चुकूनही घालू नका, है ना, कारण पिचक्या बांगड्या जर घातलं तर दरिद्रतेचे लक्षण मानले जाते. पिवळ्या बांगड्या चुकूनही घालू नका, कारण देवीने पिवळे वस्त्र परिधान केलेले आहेत, म्हणजे पिवळ्या बांगड्याही त्यांनी घातलेल्या आहेत, म्हणून आपण पिवळा रंग हा अजिबात घालायचा नाही. बांगड्या घालताना एकही बांगडी चढ एक बांगडी दोन हातापैकी, जसं की म्हणा एक डझन इकडं आणि एक डझन इकडं, म्हणजे बारा बारा बांगड्या, तर एकीकडे आपण एक चढती बांगडी घालायची, म्हणजे तेरा बांगड्या एका हातामध्ये घालायच्या, एका हातामध्ये बारा ठेवायच्या. दोन्ही हात रिकामे करू नये. बांगड्या घालताना कधीही दोन्ही हाते रिकामे करू नये, कारण सौभाग्याचं प्रतीक म्हणून मानलं जाणाऱ्या आपण बांगड्या, तर त्या बांगड्या आपण एक बांगडी तरी ठेवावी आणि जर दोन्ही हाताच्या बांगड्या काढायच्या असतील तर किमान धागा तरी आपण हातामध्ये बांधावा. मग आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये चुडे भरण्याची पण प्रथा आहे, म्हणजे लाखाचे चुडे आपल्या महाराष्ट्रामध्ये मिळतात. मग चुडेसुद्धा आपण घालण्याची परंपरा आपल्या इकडे आहे. मग एकमेकींना चुडे देणं, पाहुण्या रावळ्यांना चुडे देणं. माझा video आवडल्यास मला नक्की लाईक करा, शेअर करा.